मराठा योद्धा जरांगे पाटील हे उपोषणाला बसल्यानंतर आम्ही राज्यातील सर्व प्रमुख पक्षांना आव्हान केलं होतं की तुमची मराठा आरक्षणाच्या संदर्भातली भूमिका स्पष्ट करा आणि शरदचंद्र पवार यांनी या सर्व राजकीय पक्षांना एकत्रित आणून मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा, मराठा आरक्षणाच्या संदर्भात सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांची भूमिका स्पष्ट करावी या आशयाची पत्रकार परिषद घेऊन सरकारला अल्टिमेट दिला होता. त्या संदर्भात काल राज्य सरकारच्या वतीनं एक शिष्टमंडळाने जाऊन मनोज जरांगे पाटील यांची त्या ठिकाणी मनधरणी करून त्यांच्याकडून एक महिन्याचा अल्टिमेट घेतला. तरी पण काल मुंबई पोलिसांनी आम्हाला 149ची नोटीस बजावून त्या ठिकाणी आंदोलन करू नये म्हणून धमकीवजा इशारा या नोटिसीच्या माध्यमातून दिला असून आम्ही त्याचा निषेध व्यक्त करतो. अशा किती नोटीस आम्हाला दिल्या तरी आंदोलनापासून आम्हाला कोणी थांबू शकत नाही. संविधानिक पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करणार आहोत. येत्या 4 ते 5 दिवसात आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे मराठा समाजाचे सर्वोच्च नेते आहेत, ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी मराठा आरक्षणाच्या बाबत त्यांची भूमिका स्पष्ट करावी. मराठा समाजाला 50% आत आरक्षण दिलं गेलं पाहिजे, ओबीसीतून आरक्षण दिलं गेलं पाहिजे, याबाबतची भूमिका त्यांनी त्यांच्याबरोबरच्या सगळ्या सहकारी पक्षांनी या ठिकाणी स्पष्ट करायची. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना त्यांनी पत्र लिहावं आणि सांगावं की मनोज जरांगे पाटील यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांना आमचं समर्थन आहे, आमचा पाठिंबा आहे, त्या मागण्या तात्काळ तुम्ही मान्य कराव्यात, नाही तर मग निश्चितपणे शरद पवारांच्या घरावर आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीनं त्या ठिकाणी आंदोलन करू. याची सर्वस्वी जबाबदारी ही त्यांची असेल. आणि पोलिसांना सुद्धा आमचं सांगणं आहे की या ठिकाणी तुम्ही 149ची नोटीस जशी आम्हाला बजावतात, कायदा सुव्यवस्था राखणं हे सरकारचं सुद्धा काम आहे, त्या नेत्यांचं सुद्धा काम आहे. ते आमचे प्रश्न सोडवत नाही म्हणून आम्हाला त्यांच्या विरोधात आंदोलन करावं लागतं. जशी आम्हाला 149ची नोटीस तुम्ही बजावली त्याच पद्धतीनं तुम्ही या सर्व राजकीय पक्षांना आमची जी मागणी आहे त्या मागणीच्या संदर्भात पत्र लिहावं आणि त्यांना सांगावं की तुम्ही त्यांच्या मागणीच्या संदर्भात राज्य सरकारकडे पाठपुरावा करा, म्हणजे आम्हाला आंदोलनाची गरज पडणार नाही, कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही. अशा 149च्या नोटीस देऊन तुम्ही आंदोलकांची दडपशाही करू शकत नाही. पवार साहेबांना आमची विनंती आहे, येत्या 4 ते 5 दिवसात मराठा आरक्षणाच्या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट करा, अन्यथा आम्ही आंदोलनावर ठाम आहोत.